नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे इकडं बीड जिल्हा, म्हणजे बीड जिल्हा, परभणी जिल्ह्यात परत पाऊस यायचं संकेत देत आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे परभणी जिल्ह्यात देखील संकेत द्यायले, बीड जिल्ह्यात देखील द्यायले, म्हणून खास करून हे अंदाज लक्षात घ्यायचा. असं तांबडा हवा झालं की कंप्लीट 72 तासात त्या ठिकाणी पाऊस येतो. हे कालच्या ते तुम्हाला दाखवलं आणि आता देखील सांगतो. पण राज्यात सांगू इच्छितो की राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे आता आज आहे 17, 18, 19, 20 पर्यंत राज्यात काय होणार आहे, विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणारच आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. बीड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, सोलापूर जिल्हा झालं, धाराशिव झालं, नगर जिल्हा या भागात, आणखी नांदेड जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर या भागात पाऊस असणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. त्याच्यानंतर इकडं पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार, हे लक्षात येतं. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, 23 जुलै, 24 जुलैपर्यंत तुम्ही सगळे शेतीचे कामं करून घ्या, कारण की राज्यात खूप दिवसापासून म्हणतो राज्यात जुलैच्या शेवटच्या आठवड्यात एक मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.